या दात स्वच्छ करण्यामागे पण एक मिथ आहे की जर दात स्वच्छ करून घेतले सारखे तर दात कमकुवत होतात, त्याचे अँकर थोडे लूज होतात, असं काही मिथ आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
जसं मी म्हणले तसं जेव्हा समजा की 2 वर्ष गेलाच नाही क्लिनिंग करायला, तर काय होतं, आपल्या थुंकीमध्ये कॅल्शियम असतं थोडं. सो जर का तो एरिया नीट क्लीन झाला नाही तर तिथे प्लाक अक्युम्युलेशन होतं. प्लाक म्हणजे जे फूड लॉजमेंटनी निर्माण झालेलं, बॅक्टेरियानी फॉर्म झालेला जो एक लेअर असतो, जो ब्रश करून निघतो, त्याला प्लाक म्हणतात. आता थुंकीमधलं जे कॅल्शियम असतं ते त्या प्लाकमध्ये जाऊन जाऊन अडकतं आणि ते हार्ड करतं. सो आपल्याला असं वाटतं की तो दातच आहे, पण तो दात नसून कॅल्क्युलस असतं. सो जिथे कॅल्क्युलस फॉर्म होतं तिकडची हिरडी खाली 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 जात राहते. आणि जेव्हा तुम्ही कधी 2-3 वर्षांनी एकदा जेव्हा तुम्ही क्लिनिंग करता आणि जेव्हा डॉक्टर तो कॅल्क्युलसचा तुकडा काढतात तेव्हा तुम्हाला असं वाटतं की अरे माझा दाताचा तुकडा गेला किंवा दात हलायला लागले, पण ऍक्च्युली तो प्रॉब्लेम बराच आधीच सुरू झालाय, त्यांनी ती हिरडी खाली गेली. या कारणासाठी जर का आपण तो कॅल्क्युलसचा जो लेअर फॉर्मच होऊन दिला नाही तर मग हिरडीचं अटॅचमेंट बरोबर राहतं, हिरडी खाली जात नाही. To answer your question, it is a big myth की असं क्लिनिंग करून दात हिसूळ किंवा काही मोबाईल असं काही होत नाही, हलत नाही.
हलतात.
तुम्ही त्याची आधीपासून काळजी घेतली पाहिजे.